Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यात ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. शेती पिकांचे सर्वे करून नुकसान भरपाई द्या, शासन प्रशासनास बहुजन मुक्ती पार्टीची मागणी. तालुक्यात अनेक गावातील शेतकऱ्यांचे ढगफुटी सदृश पावसामुळे नुकसान झाले आहे. डोंगरी नदीच्या पाण्यामुळे संजय ठाकरे अंतरगाव यांच्या शेतातून पाईप वाहून गेले, तर देवीदास राठोड भांडेगाव या शेतकऱ्याच्या शेळ्या व बैल थोडक्यात बचावले, तर आरिफ खा पठाण, आयुब खा, सिकंदर खा पठाण माऊली इतर यांच्या शेत सर्वे नंबर 122, 123, 124, 126, 136, 137 या शेताला लागून असलेल्या लेआउट व नाल्यामुळे सदर शेतात पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे 17 ते 18 एकर शेतातील कपाशी व सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मानकी शेंद्री, पेकर्डा, डोल्हारी, अंतरगाव, तळेगाव, चिखली, भांडेगाव, माहुली या गावासह दारव्हा तालुक्यातील विविध गावामधील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यांचे त्वरित सर्वे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, असे जिल्हाधिकारी यवतमाळ व तहसीलदार दारव्हा यांना बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी अध्यक्ष, लोकसभा यवतमाळ वाशिम. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
मी सध्या अयुब खा सिकंदर खा पठाण, राहणार माऊली, दारव्हा तालुक्यातील, यवतमाळ जिल्ह्यातील हे गाव आहे आणि या गावाच्या बाजूला एक नाला आहे आणि त्यांचं हे शेत आहे. अयुब खा सिकंदर खा पठाण, आसिफ अयुब खा पठाण यांचे हे शेत आहे आणि गावाला लागूनच असलेला एक नाला आहे आणि त्या नाल्याच्या पाण्यामुळे आता सध्या संततधार पाऊस 3-3:30 वाजता सुरू झाला आणि 5 वाजता तो बंद झाला. परंतु या गावामधील तालुक्यासह अनेक ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि त्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर यांचेसुद्धा 17-18 एकरामध्ये वेगवेगळ्या सातबाऱ्यातील 17-18 एकरामध्ये हे पावसाचे पाणी आणि नाल्याचे पाणी घुसल्यामुळे या शेतकऱ्याचं अत्यंत कपाशीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि मी आता सध्या यांच्या बांधावर आहो आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ, त्याचबरोबर दारव्हा तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना अशी मागणी करतो की या शेताचे त्वरित आपण सर्वे करावे आणि त्यांना जे नुकसान झालेलं आहे या नुकसानाची नुकसान भरपाई त्वरित यांना देण्यात यावी, अशी मागणी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुदाने, लोकसभा अध्यक्ष तथा दारव्हा दिग्रसनेर विधानसभा प्रभारी आपणास मागणी करीत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.